नमस्कार प्रेक्षकांनो, V S tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर केंद्रीय गुप्तचर विभागात तीनशे चौऱ्याण्णव जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे Junior Intelligence Officer Grade Two G I O dash two Tech. पदसंख्या याच्यासाठी तीनशे चौऱ्याण्णव राहणार आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर इंजिनिअरिंग डिप्लोमा हा electronics slash electronics and telecommunication, electronics and communication, electrical and electronics, information technology, computer science, computer engineering, computer applications किंवा बी एस सी हे इलेक्ट्रॉनिक्स किंवा कम्प्युटर सायन्स ऑर फिजिक्स किंवा मॅथमॅटिक्स किंवा बी सी ए ही शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तर आता आपण वयाची अट पाहणार आहोत. तर चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते सत्तावीस वर्ष वय राहणार आहे. तर एस सी एस टी यांना पाच वर्ष सूट, तर ओ बी सी यांना तीन वर्ष सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी फी पाहणार आहोत. तर general, O B C, E W S यांच्यासाठी सहाशे पन्नास रुपये फी राहणार आहे. तर S C S T, ex serviceman व महिला यांच्यासाठी पाचशे पन्नास रुपये फी राहणार आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन राहणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख जाणून घेणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर परीक्षा ही नंतर कळवण्यात येणार आहे. तर आता आपण उमेदवाराची निवड ही पाहणार आहोत. तर ए आहे की उमेदवाराला त्याच्या पसंतीच्या पाच शहरांपैकी त्याला किंवा तिला दिलेल्या केंद्रापैकी एका केंद्रावर टियर वनमध्ये उपस्थित राहावे लागेल. प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी अर्धा गुण नकारात्मक असेल. प्रयत्न न केलेल्या प्रश्नांसाठी कोणतेही गुण दिले जाणार नाहीत. उमेदवारांनी पुनरावलोकनासाठी गुण म्हणून चिन्हांकित केलेले प्रश्न मूल्यांकनासाठी विचारात घेतले जाणार नाहीत. बी गुणात्मक निवड साध्य करण्यासाठी आणि उपलब्ध असलेल्या सर्वोत्तम प्रतिभेची भरती करण्यासाठी टियर वन परीक्षेत खालीलप्रमाणे कट ऑफ गुण हे शंभरपैकी असतील. यू आर पस्तीस, ओ बी सी चौतीस, एस सी व एस टी तेहतीस आणि ई डब्ल्यू एस पस्तीस. सी आहे टियर वन परीक्षेत त्यांच्या कामगिरी आणि गुणांच्या सामान्यीकरणाच्या आधारावर उमेदवारांना किमान कट ऑफ गुण मिळवण्याच्या अधीन राहून रिक्त पदांच्या संख्येत पाच पट कौशल्य चाचणी आणि वैयक्तिक मुलाखतीसाठी शॉर्टलिस्ट केले जाईल. डी तथापि उमेदवारांनी मिळवलेल्या गुणांवर आणि रिक्त पदांच्या संख्येवर अवलंबून वेगवेगळ्या श्रेणीमध्ये टियर वन परीक्षेसाठी कट ऑफ जास्त असू शकतो. त्याचप्रमाणे टियर वनमध्ये कट ऑफमुळे रिक्त पदांच्या संख्येचे पाच पट निकष देखील मर्यादित राहू शकतात. E tier one, tier two आणि टियर थ्री टियर तीन परीक्षेतील एकत्रित कामगिरीच्या आधारे G I O dash two Tech पदासाठी अंतिम गुणवत्ता यादी तयार केली जाईल. भविष्यात बदली प्रदान करण्यासाठी एक प्रतीक्षा यादी देखील तयार केली जाईल, जी तेरा सहा दोन हजार पंचवीसच्या D O P T P N T O M क्रमांक चार एक शून्य एक नऊ एक आठ नऊ सात इस्टेट बी.
नुसार कार्यरत असेल. एफ पदासाठी अंतिम निवड चारित्र्य आणि पूर्वसूचना पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर आणि त्यानंतर वैद्यकीय तपासणी इत्यादींच्या अधीन असेल. जी या पदावरील नियुक्ती तात्पुरती असेल. तथापि कायमस्वरूपी नियुक्ती त्यावेळी अस्तित्वात असलेल्या अशा पदांवर कायमस्वरूपी नियुक्ती नियंत्रण करणाऱ्या विविध घटकांवर अवलंबून असेल. एच उमेदवारांना tier one, tier two, tier three परीक्षेच्या प्रवेशपत्र, कॉल लेटरमध्ये प्रवेश, निर्गमन कार्यक्रम स्थळातील आचरण तपासणी इत्यादी संबंधित सूचनांचे पालन करणे आवश्यक असेल, अन्यथा त्यांची उमेदवारी रद्द केली जाईल. टाय प्रकरणाचा निकाल अंतिम निवडीसाठीचा विचार घेतल्यास जर tier one, tier two, tier three मधील उमेदवारांचे एकत्रित गुण बरोबर असतील तर अशा प्रकरणांचे निराकरण खालील निकष एकामागून एक करून केले जातील जोपर्यंत जुळणी होत नाही. ए आहे टियर वनमधील गुण, बी आहे टियर टूमधील गुण, सी आहे टियर तीनमधील गुण, डी आहे जन्मतारीख ज्यामध्ये वयस्कर उमेदवारांना जास्त स्थान मिळाले आहे, ई आहे नावाचं वर्ण क्रमांकानुसार क्रम. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची सूचना. तर ए आहे की अर्ज फक्त ऑनलाईन नोंदणीद्वारे गृह मंत्रालयाच्या वेबसाईट म्हणजेच W W W M H A dot G O V dot in किंवा एन सी एल पोर्टल म्हणजेच W W W dot N C S dot G O V dot इनवर log in करून सादर करावे. तर कोणत्याही पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. बी तेवीस आठ पंचवीस पूर्वी आणि चौदा नऊ पंचवीस नंतर केलेली नोंदणी स्वीकारली जाणार नाही. सी कोणत्याही रकान्यात चुकीची माहिती दिल्यास अर्ज पूर्णपणे नाकारले जाऊ शकतात. डी अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेपर्यंत अर्जाच्या संख्येत वाढ होत असल्याने उमेदवारांना वेळेत नोंदणी करण्याचा सल्ला देण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख कोणत्याही परिस्थितीत वाढवली जाणार नाही. तर आता आपण सामान्य सूचना पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले आहे की सूचना काळजीपूर्वक वाचा आणि मी सहमत आहे निवडा आणि पुढे जाण्यासाठी नोंदणी साइन अप बटन दाबा. दुसरे, वारंवार विचारले जाणारे प्रश्न पाहण्यासाठी येथे क्लिक करा. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यास सुरुवात करण्यापूर्वी उमेदवारांनी तयार राहावे. खालील तपशील व कागदपत्रे. ए आहे वैध ईमेल I D आणि मोबाईल क्रमांक. बी आहे अलीकडील पासपोर्ट आकाराचा रंगीत छायाचित्राची स्कॅन केलेली प्रत, ती फक्त जे पी जी किंवा जे पी ई जी स्वरूपात शंभर के बी ते दोनशे के बी इतकी असावी आणि बाराव्या आठवड्यापेक्षा जुनी नसावी. उमेदवारांनी या भरती प्रक्रियेत तोच फोटो वापरला जाईल याची खात्री करावी. सी के स्कॅन केलेली स्वाक्षरी फक्त जे पी जी किंवा जे पी ई जी स्वरूपात ऐंशी ते दीडशे के बी असावी. डी केंद्र राज्य सरकारने जारी केलेले वैध फोटो ओळखपत्र. ई दहावी प्रमाणपत्र, गुणपत्रक, संबंधित प्रमाणपत्रे, गुणपत्रक, बारावी किंवा डिप्लोमा किंवा पदवी जर घेतली असेल तर. तर चौथे पाहणार आहोत श्रेणी आणि उपश्रेणी. एकदा भरली की ऑनलाईन अर्ज फॉर्ममधील उमेदवार बदलला जाणार नाही आणि इतर कोणत्याही श्रेणीचा लाभ स्वीकारलाही जाणार नाही. तर आता आपण अर्ज कसा करावा ते पाहणार आहोत. तर पहिले आहे की उमेदवाराकडे वैध वैयक्तिक ईमेल I D आणि मोबाईल नंबर असावा. तो संपूर्ण भरती प्रक्रियेदरम्यान सक्रिय ठेवावा. अर्ज क्रमांक, पासवर्ड आणि इतर सर्व महत्त्वाचे संप्रेषण सूचना त्यात नोंदणीकृत ईमेल I डीवर पाठवल्या जातील. उमेदवाराने ते जपून ठेवले पाहिजे. भविष्यातील वापरांसाठी त्यांचा अर्ज क्रमांक शिवाय जर एखाद्या उमेदवाराचा मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D हरवला तर तो किंवा ती स्वतःहून त्यांचा अर्ज क्रमाने मिळवू शकत नाही. दुसरे, उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना योग्य माहिती देण्याची अत्यंत काळजी घ्यावी. चरण एक सादर करण्यापूर्वी तुम्ही माहिती संपादन करू शकता आणि पायरी दोन एकदा फॉर्म सबमिट केल्यानंतर तो संपादित करता येणार नाही. तिसरे, अर्ज भरण्याची चरण दर चरण प्रक्रिया खाली दिलेली आहे. पायरी एक, वैयक्तिक आणि संपर्क तपशील नोंदणी. तुमच्या नोंदणीकृत ईमेल I डीवर ईमेलद्वारे लॉगिन I D आणि पासवर्ड पाठवला जाईल. पायरी दोन, पुन्हा लॉगिन करा आणि श्रेणी निवडा आणि वैयक्तिक तपशील, पात्रता तपशील भरा. फोटो आणि स्वाक्षरी अपलोड करा आणि परीक्षा शुल्क आणि भरती प्रक्रिया शुल्क सादर करा. चौथे, एकदा अर्ज केल्यानंतर तो मागे घेता येणार नाही आणि एकदा भरलेले शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाही. भविष्यात इतर कोणत्याही भरती किंवा निवड प्रक्रियेसाठी राखीव ठेवला जाणार नाही. चरण एक, नोंदणी. अटी आणि शर्ती मान्य करणारे उमेदवार मी सहमत आहे दिलेल्या चेकबॉक्सवर क्लिक करून अर्ज करू शकतात. पहिले, खाली नोंदणी साइन अप बटन दाबा. उमेदवाराने सर्व इच्छित माहिती भरावी, म्हणजेच वैयक्तिक तपशील, संपर्क इत्यादी बरोबर आहेत की नाही. तिसरे, चरण एक नोंदणी पूर्ण झाल्यानंतर उमेदवाराच्या नोंदणीकृत ईमेल I डीवर त्याचा लॉगिन I D आणि पासवर्ड देणारा संदेश प्राप्त होईल. चौथे, अर्ज फॉर्ममध्ये इतर तपशील भरण्यासाठी उमेदवाराने लॉग आउट करावे लागेल आणि पुन्हा लॉग इन करावे लागेल. चरण दोन साठी पायरी दोन, अर्ज भरणे. पाचवे हे नोंदणीनंतर उमेदवाराने लॉग इन करावे आणि अर्ज फॉर्ममध्ये इतर तपशील भरावे, जसे की वैयक्तिक तपशील, पात्रता तपशील आणि घोषणापत्र इत्यादी. छायाचित्र आणि स्वाक्षरी स्कॅन करण्याबाबत सूचना उमेदवारांनी अपलोड करावे. खालील दिलेल्या प्रक्रियेनुसार त्यांच्या छायाचित्राची आणि स्वाक्षरीची स्कॅन केलेली प्रतिमा अर्जदाराने हे लक्षात ठेवावी की फक्त जे पी जी किंवा जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये स्वीकार्य होईल. त्यामध्ये पहिले आहे की छायाचित्र प्रतिमा. त्यामध्ये पहिले आहे की बारा आठवड्यापेक्षा जुने नसलेले पस्तीस मिमी रुंदी व पंचेचाळीस मिमी उंची आकाराचे रंगीत फोटो, काळा आणि जुना फोटो स्वीकारला जाणार नाही. दुसरे, हलकी पार्श्वभूमी, हलका राखाडी पांढरा रंग सुचवला आहे, कोणतेही नमुने नाही. तिसरे, चेहरा सत्तर ते ऐंशी टक्के फोटोने झाकलेला असावा, अर्जदाराने सरळ पाहावे. सहावे, सामान्य अभिव्यक्तीसह कॅमेरा. चौथे, पार्श्वभूमीचे जुळणारे रंगाचे गणवेश टाळा. पाचवे, जर अर्जदाराने ऑप्टिकल चष्मा घातला असेल तर त्याचे डोळे पूर्णपणे दिसले पाहिजेत. सहावे, स्कॅन केलेले प्रतिमेचा आकार फक्त जे पी जी किंवा जे पी ई जी स्वरूपात शंभर ते दोनशे के बी दरम्यान असावा. दुसरे, स्वाक्षरी प्रतिमा. त्यामध्ये पहिले आहे की अर्जदाराने पांढऱ्या कागदावर काळ्या शाईने पेनने सही करावी. दुसरे, स्वाक्षरी फक्त अर्जदाराचीच असली पाहिजे, इतर कोणत्याही व्यक्तीची नाही. तिसरे, कृपया संपूर्ण पान स्कॅन करू नका, फक्त स्वाक्षरी क्षेत्र स्कॅन करा. चौथे, फाईलचा आकार फक्त जे पी जी किंवा जे पी ई जी स्वरूपात ऐंशी ते दीडशे के बी दरम्यान असावे. अर्ज सादर केल्यानंतर उमेदवाराला स्वयंचलित एस बी आय गेटवेकडे पुनर्निर्देशित केले जाईल. परीक्षा शुल्क शंभर रुपये आणि भरती प्रक्रिया शुल्क रुपये जमा करावे लागेल. आठवे, ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर तयार होणारे ई चलन ई चलन तयार केल्याच्या तारखेपासून चार दिवसांपर्यंत वैध असेल. नववे, त्यामध्ये पहिले आहे की सबमिशन केल्यानंतर उमेदवाराला ऑनलाईन करण्यासाठी S B I payment gateway वर पुन्हा निर्देशित केले जाईल. पेमेंट चलनाद्वारे पेमेंट केल्यास अर्ज सादर केल्यानंतर ई चलन तयार केले जाईल. दुसरे, कृपया तपशिलांची पडताळणी करा आणि वेगवेगळ्या पेमेंट पद्धतींवर अर्ज शुल्क भरा. तिसरे, यशस्वी ऑनलाईन पेमेंटनंतर उमेदवाराला त्याचा किंवा तिचा अर्ज फॉर्मवर पुनः निर्देशित केले जाईल. दहावे, भविष्यातील सर्व संदर्भातील उमेदवारांना यशस्वीरित्या अर्ज सादर केल्यानंतर त्याचा अर्जाची प्रिंटआउट ठेवावी असा सल्ला देण्यात येतो. उमेदवारांना लॉग इन केल्यानंतर अर्ज पोर्टलवर उपलब्ध असलेल्या हेल्प डेस्क टॅबमध्ये ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी संबंधित तांत्रिक प्रश्न विचारू शकतात किंवा फोन नंबर राहणार आहे शून्य दोन दोन सहा एक शून्य आठ सात पाच दोन पाच, सकाळी दहा ते संध्याकाळी अठरा वाजेपर्यंत, सोमवार ते शनिवार या हेल्प डेस्कशी संपर्क साधू शकता. ई आहे, उमेदवारांना फक्त एकच अर्ज सादर करण्याचा सल्ला देण्यात येतो. अनेक अर्ज सादर केल्यास अर्ज पूर्णपणे रद्द होऊ शकतो. एफ आहे, ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी अर्जाचे पूर्वावलोकन करून खात्री करावी की त्यांनी योग्य माहिती दिली आहे, विशेषतः ईमेल I D आणि योग्य छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड केली आहे. छायाचित्र आणि स्वाक्षरी दृश्यमान आहे आणि अस्पष्ट नाही याची खात्री करावी. जी, नोंदणी पूर्ण झाल्यानंतर उमेदवाराला त्याच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांक आणि ईमेल I डीवर एक अर्ज क्रमांक ए एस एन प्रदान केला जाईल, जो नोंदणीचा उर्वरित भाग भरण्यासाठी आणि भविष्यातील वापरण्यासाठी नंतर लॉग इन करण्यासाठी नोंदवता येईल. एच, उमेदवाराकडे वैध ईमेल I D आणि असणे आवश्यक आहे आणि नोंदणी प्रक्रियेदरम्यान ते देणे आवश्यक आहे. टियर वन, टियर टू आणि टियर थ्री परीक्षेसाठी प्रवेशपत्र, कॉल लेटर आणि इतर संबंधित उमेदवाराला फक्त या ईमेल I डीवर माहिती पाठवली जाईल. आय, उमेदवाराने छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड केल्यानंतरच नोंदणी पूर्ण होईल. जे, उमेदवाराला सल्ला देण्यात येतो की त्यांनी खात्री करावी की at the rate N I C dot in slash G O V dot इनने समाप्त होणारे ईमेल पत्ते त्यांच्या इनबॉक्समध्ये पाठवले जातील आणि स्पॅम फोल्डर किंवा इतर कोणत्याही फोल्डरमध्ये जाऊ नयेत. के, आवश्यक असल्यास उमेदवारांनी चलन फॉर्मची प्रिंटआउट काढावी.
एल आहे परीक्षेसाठी संबंधित एस एम एस अलर्ट प्राप्त करण्यासाठी उमेदवारांनी एक मोबाईल नंबर देखील द्यावा. उमेदवारांना कोणत्याही ईमेल बाउन्स झाल्यास किंवा मोबाईल फोन नंबर खराब झाल्यास, बदल झाल्यास हे कार्यालय जबाबदार राहणार नाही. एन उमेदवारांनी त्यांच्या स्वतःच्या हितासाठी भरती प्रक्रिया संबंधित अपडेटसाठी वेळोवेळी त्यांचे ईमेल आणि गृह मंत्रालयाची वेबसाईट तपासत राहण्याचा सल्ला देण्यात येत आहे. ओ आहे अर्जदारांना त्यांच्या अर्जाची हार्ड कॉपी सादर करण्याची आवश्यकता नाही. पी आहे उमेदवारांनी विनंती आहे की त्यांनी पुरेशी संख्येने पासपोर्ट आकाराचे रंगीत फोटो काढावेत आणि मतदार card, driving licence, Aadhaar card, PAN card, विद्यापीठ महाविद्यालयाने दिलेले ओळखपत्र इत्यादी मूळ ओळखपत्र परीक्षा केंद्रावर घेऊन घेऊन जावे, अन्यथा त्यांना परीक्षेला बसण्याची परवानगी दिली जाणार नाही. क्यू आहे उमेदवारांनी अपलोड केलेली स्वाक्षरी दृश्यमान आहे की नाही याची खात्री करावी, कारण त्यांना परीक्षेच्या पुढील टप्प्यात प्रवेशपत्रानंतर आणि उपस्थित पत्रकावर स्वाक्षरी जोडावी लागेल आणि स्वाक्षरीमध्ये कोणताही फरक असल्यास ते परीक्षेसाठी अयोग्य ठरू शकतात. आता आपण सर्वसाधारण सूचना पाहणार आहोत. तर ए आहे वय, शैक्षणिक पात्रता, कागदपत्र यांसाठी शेवटची तारीख चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस धरली जाईल. बी जास्त प्रमाणपत्र सरकारच्या नियमांप्रमाणे मान्य केली जातील. सी जन्मतारीख व नाव हे फक्त दहावीच्या मॅट्रिक्युलेशन प्रमाणपत्रावरूनच ग्राह्य धरले जाईल, इतर कोणताही पुरावा चालणार नाही. डी शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र शेवटच्या तारखेपूर्वी मान्यताप्राप्त संस्था विद्यापीठ मंडळाकडून मिळालेली असावी. ई अजून डिप्लोमा डिग्री पूर्ण नसेल तर निकाल शेवटच्या तारखेपूर्वी लागणे बंधनकारक आहे. उशिरा लागलेला निकाल ग्राह्य धरला जाणार नाही. एफ उमेदवाराने अर्ज करताना दिलेली माहिती खरी असावी. चुकीची माहिती आढळल्यास त्याची जबाबदारी स्वतः उमेदवार असेल आणि त्याची जबाबदारी स्वतः उमेदवाराची असेल आणि त्याची नोकरी रद्द होऊ शकते. जी परीक्षा tier one, tier two, tier three किंवा मुलाखत यासाठी उमेदवारी तात्पुरती असेल. नंतर पात्रता पडताळणीतील खोटी माहिती किंवा बनावट कागदपत्र आढळल्यास उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द केली जाईल. एच अर्ज करताना वय, शैक्षणिक पात्रता, जात इत्यादींची योग्य माहिती द्यावी. उमेदवारी तात्पुरती असेल. नंतर पात्रता पडताळणी खोटी माहिती किंवा बनावट कागदपत्र आढळल्यास उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द केली जाईल. एच अर्ज करताना वय, शैक्षणिक पात्रता, जात इत्यादींची योग्य माहिती द्यावी. सुरुवातीला कागदपत्र जोडायची गरज नाही, पण टियर वन, टियर टू परीक्षा पास झाल्यावर मूळ कागदपत्र दाखवावी लागेल. I S C, S T, O B C, E W S, E S M प्रवर्गातील उमेदवारांनी आपला प्रवर्ग नीट अर्जात लिहावा. एकदा नमूद केलेला प्रवर्ग नंतर बदलता येणार नाही. जे आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या उमेदवारांकडे शासनाने ठरवलेल्या फॉर्मॅटमधील प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. के ओबीसी उमेदवारांनी खात्री करून घ्यावी की ते क्रिमिलेयरमध्ये नसावेत. लिखित परीक्षेत पास झाल्यानंतर ओबीसी प्रमाणपत्र आणि अर्जासोबत दिलेल्या फॉर्मॅटमधील अंडरवर्किंग दाखवणे बंधनकारक आहे. इतर फॉर्मॅटमध्ये दिलेले प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार नाही. न दिल्यास उमेदवारी नाकारली जाईल. त्यामध्ये पहिले आहे की दाखवणे बंधनकारक आहे. इतर फॉर्मॅटमध्ये दिलेले प्रमाणपत्र धरले जाणार नाही. न दिल्यास उमेदवारी नाकारली जाईल. ओबीसी उमेदवारांनी central list N C B C वेबसाईटवर तपासावी. एम अर्जात एखादा प्रवर्ग भरल्यानंतर तो पुढे बदलता येणार नाही. बदल केल्यास उमेदवारी रद्द होईल. N tier two tier three कागदपत्र पडताळणीवेळी मूळ कागदपत्र दाखवावी लागतील. ओ आधीपासूनच सरकारी नोकरीत किंवा पी एस यू संस्था बॉडीमध्ये बॉडीमध्ये काम करणाऱ्यांनी अर्ज करण्यापूर्वी आपल्या नियोक्त्यांना कळवावं की एन ओ सी आणावं. एन ओ सी मुलाखतीच्या वेळी दा दाखवणं आवश्यक आहे. मात्र अशा उमेदवारांना वय सवलत मिळणार नाही. पी ज्यांचा डिप्लोमा डिग्री निकाल शेवटच्या तारखेपर्यंत लागलेला नाही त्यांनी अर्ज करू नये. त्यांची उमेदवारी ग्राह्य धरली जाणार नाही. क्यू परीक्षेबाबत कोणताही पत्रव्यवहार मान्य केला जाणार नाही. आर प्रवास भत्ता टी ए डी ए फक्त बेरोजगार एस सी एस टी उमेदवारांना मिळेल. त्यांना रेल्वे भाडं नियमानुसार परत दिलं जाईल. रोख पैसे दिले जाणार नाहीत. एस परीक्षा केंद्रात मोबाईल फोन आणि इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं पूर्णपणे बंदी आहेत. जर सापडले तर उमेदवारी रद्द होईल आणि पुढील कारवाई होऊ शकते. टी अर्ज भरताना सगळी माहिती नीट तपासून भरावी. सबमिट केल्यानंतर कोणताही बदल करता येणार नाही. You tier one परीक्षेचा निकाल लागल्यानंतर खालील मूळ कागदपत्र आणि त्याच्या अटेस्टेड प्रत्या तयार ठेवावीत. दहावीचा दाखला, दुसरे आहे बारावीचा दाखला, तिसरे आहे डिग्री डिप्लोमा आणि तात्पुरतं प्रमाणपत्र व मार्कशीट, चौथे आहे ओबीसी प्रमाणपत्र, पाचवे आहे ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, सहावे आहे एस सी एस टी प्रमाणपत्र, सातवे आहे एन ओ सी, आठवे आहे फोटो, नववे आहे वय सवलतीसाठी लागणारी प्रमाणपत्र. व्ही शिफारस करणे किंवा बाहेरील दबाव आणणे कडक मनाई आहे. असं आढळल्यास उमेदवारी रद्द केली जाईल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.